भारताच्या परकीय गंगाजळीत ७०० अब्ज डॉलर्सपर्यंत वाढ झाली आहे. हा ऐतिहासिक टप्पा गाठत परदेशी गंगाजळीच्या साठ्याच्या क्रमवारीत भारत जगात चौथ्या क्रमांकावर पोहोचला आहे. गेल्या दशकभरात भारतात थेट परदेशी गुंतवणूक ७०९ अब्ज डॉलर्सपेक्षाही अधिक झाली. २०१८मध्ये भारत पायाभूत सुविधा, बाजारपेठ, नवोन्मेष या क्षेत्रातल्या जागतिक स्पर्धेच्या क्रमवारीत ७१व्या स्थानी होता, जो आज ३९व्या स्थानी पोहोचला आहे. भारताची सध्या जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्याकडे वाटचाल सुरू आहे. लॉजिस्टिक, नवोन्मेष, सुरक्षा आणि सायबर सुरक्षा अशा क्षेत्रात देशानं मोठी प्रगती केली आहे. उद्योगस्नेही वातावरणाच्या क्रमवारीतही भारत बराच पुढे गेला असून आज भारत चीननंतर जगातला कच्च्या पोलादाचं उत्पादन करणारा दुसऱ्या क्रमांकाचा देश ठरला आहे. देशाच्या शिक्षण क्षेत्रातही लक्षणीय प्रगती झाली आहे. जागतिक विद्यापीठांच्या आशियाविषयक क्रमवारीत भारताचं स्थान उंचावलं असून आशियातल्या १०० सर्वोत्तम विद्यापीठांच्या यादीत आज भारतातल्या ७ विद्यापीठांचा समावेश आहे.